ओम साईराम, गुड मॉर्निंग. आपण आलोय डॉल्फिन घेऊन आपली, सॉरी, नागिनवर आलोय आणि डॉल्फिन खूप छान झाली. जरा झाडलोट करतो ऑफिसमधलं आणि साईबाबाची वगैरे पूजा करून घेऊयात. याच्यातच पूर्ण हे बनवूयात. हे बघा ऑफिस, करूयात साफसफाई. खूप घाम आलाय पावसानंतर. हे घेऊयात सुंदर सुंदर फुलं. आणि इकडं आहे सिम्बा. हे फुल बघा किती छान आहे. दोन कलर आले त्याला, गुलाबी आणि पांढरा. रील्समध्ये बसते का नाही? अगरबत्तीने पेटवूयात आरती. जय विठ्ठला पांडुरंगा. ओम साई. ही फुलं घालूयात आपण देवाला. एक लक्ष्मी माता, विठ्ठला पांडुरंगा. जे आवडतं फुल आहे ते साईबाबाला. ओम साईराम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. जय सद्गुरुदेव. आपल्या पंचमुखी हनुमानाला जय श्रीराम, जय बजरंग. फुल आपल्या राधाकृष्णाला जय श्री राधाकृष्ण. आणि आपले कुलदैवत जगद्गुरु आपले छत्रपती शिवाजी महाराज. जय जिजाऊ, जय शिवराय. सदा कृपा असावी. शिवाजी महाराज की जय.